प्रत्येकाच्या घरामध्ये कांदा पोहे नेहमीच होत असतात, परंतु आपण कांदा पोहे अशा प्रकारे तयार करणार आहेत जे आरोग्यासाठी हेल्दी तर आहेच, त्याचबरोबर स्वादिष्टसुद्धा आहेत. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. पोहे तयार करण्यासाठी सर्वप्रथम पोहे स्वच्छ धुवून घ्यावेत, म्हणजे पोहे अगदी मऊ होतात. पोहे तयार करण्यासाठी एक मोठा कांदा लांब उभा चिरून घ्यावा. चवीनुसार मीठ, शेंगदाण्याऐवजी हरभऱ्याचे दाणे, काजू, शेव, पनीर, छान असे ताज्या डाळिंबाचे दाणे, चवीनुसार मिरची, कोथिंबीर, तेल, फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद आणि चवीला साखर. साखर तुम्हाला आवडत असल्यास वापरावी किंवा स्किप करावी. पोह्यांसाठी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल अगदी कोमट झाल्यानंतर त्यामध्ये काजू तळून काढून घ्या. तेल जास्त गरम झालं असेल तर काजू अगदी पटकन लाल होतात आणि कडवट लागतात. काजू छान असे गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर ते क्रिस्पी आणि क्रंची होतात, त्यावेळेस ते काढून घ्या. पनीरचे तुकडेसुद्धा आपल्याला एक मिनिटासाठी तेलामध्ये परतून काढून घ्यायचे आहेत. जास्त वेळ पनीर तळलं तर ते कडक होतं. अशा प्रकारे काजू आणि पनीर एका प्लेटमध्ये काढून त्यावर थोडं मीठ टाकून ठेवावं. त्याच तेलामध्ये फोडणीसाठी जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि ओल्या हरभऱ्याचे दाणे परतून घ्या. दाणे फुटतात म्हणून त्यावर एक मिनिटासाठी झाकण ठेवा. आपण ओल्या हरभऱ्याचे दाणे वापरल्यामुळे त्याला लवकर वाफ येते. हरभऱ्याचे दाणे छान मऊ झाल्यानंतर त्यावर कांदा परतून घ्या. नेहमीपेक्षा पोह्यांमध्ये कांदा थोडा जास्त वापरला तर कांद्यामुळे पोहे छान मऊ राहतात. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकावं, म्हणजे कांदा पटकन परतून होतो. त्याचबरोबर कांद्याला चव येण्यासाठी त्यावर थोडं लिंबू टाकावं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून कांदा परतून घ्यायचा. कांदा छान परतून झालेला आहे. कांद्यामध्ये काजू आणि पनीर व्यवस्थित एकत्र करून त्यामध्ये भिजवलेले पोहे मिक्स करून घ्या. भिजवलेले पोहे फोडणीमध्ये एकत्र करून घेताना त्यामध्ये थोडी साखर टाकावी. साखर अगदी तुम्हाला आवडीनुसार टाकावी. त्याचबरोबर साखरेसोबत लिंबाचा रस मिक्स करून घ्या. फोडणीमध्ये पोहे व्यवस्थित एकत्र केल्यानंतर चवीनुसार मीठ टाकावं. गॅसची फ्लेम अगदी कमी करून त्यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाका आणि एक हलकी वाफ देऊन घ्या. अशा प्रकारे छान असे मऊ लुसलुशीत आणि गरमागरम पोहे तयार झालेले आहेत. पोहे प्लेटमध्ये देताना कशा प्रकारे द्यावेत?
जेणेकरून प्लेट बघून कुणालाही खावेसे वाटतील. गरमागरम पोहे एका छोट्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घेऊन एका दुसऱ्या प्लेटमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्या. पोह्यांवरती छान असे ताजे डाळिंबाचे दाणे टाकावेत. पोहे गार झाले तर प्लेटमध्ये व्यवस्थित निघत नाही. त्यावर छान असे बारीक शेव आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. खूप छान असा हेल्दी आणि लहानांपासून मोठ्यांना आवडणारा नाश्ता तयार झालेला आहे. तुमच्याकडे एखादा प्रोग्राम असेल तर अशा प्रकारे पोहे तुम्ही नक्कीच तयार करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. Trupti's Kitchen चॅनलवर असलेल्या खानदेशी आणि खमंग स्वादिष्ट रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि हेल्दी रेसिपीसोबत, जे सर्वांना नक्कीच तयार करता येतील.